Shri Swami Samarth. कितीही मोठं संकट येऊ द्या, परंतु या 6 लोकांची साथ कधीही सोडू नका. आजच्या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की असे कोणते 6 लोक आहेत ज्यांची साथ आपण कितीही अडचण आली, कितीही मोठे संकट आले तरीसुद्धा सोडू नये. मित्रांनो, एका गावामध्ये एक पालतू कुत्रं राहत होतं. तो कुत्रा त्याच्या मालकासोबत खूपच इमानदारीने राहत असे. एके दिवशी त्याच्या मालकाने त्या कुत्र्याच्या गळ्यातील त्याचा पट्टा खोलला. कुत्रा मालकाच्या घराच्या द्वारावरच बसला होता. तेव्हा त्याचे लक्ष एका मांजरीकडे गेलं. त्यानं पाहिलं की एक मांजर उदास होऊन घरातून बाहेर येत आहे. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की कुत्रा आणि मांजर यांच्यामध्ये किती मोठी दुश्मनी आहे. मांजर दिसताच कुत्रा त्या मांजरीचा पाठलाग करू लागला. त्याला असं वाटलं की मला पाहून ही मांजर घाबरेल आणि इथून पळू लागेल. परंतु ती मांजर त्या कुत्र्याला पाहून तिथून पळू लागली नाही. ज्या विचारामध्ये ती चालली होती त्या विचारामध्ये ती पुढे पुढे चालत होती. जेव्हा कुत्रा मांजरीच्या जवळ पोहोचला तेव्हा त्यानं पाहिलं की मांजर खूपच उदास आहे. तेव्हा कुत्र्याने विचार केला की मी हिला नंतर त्रास देईल, त्यापूर्वी मी हिला विचारतो की तू उदास का आहेस. तेव्हा कुत्र्याने मांजरीला विचारलं, काय झालं आहे मांजरी, तू इतकी उदास का आहेस? मांजरीच्या उदासीचे कारण जाणून घेण्यासाठी कुत्रा खूपच उतावळा झाला होता. तो मांजरीला सारखा विचारत होता की सांग, तुला काय झालं आहे, तू उदास का आहेस? तेव्हा उदास स्वरात रडत रडत ती मांजर म्हणू लागली, मी दूर जात आहे, या माणसांच्या वस्तीपासून दूर जात आहे. या माणसांसोबत मला तर राहायचं नाही. जिथे मला या माणसांचा चेहरा पाहायला लागेल तिथे मला एक क्षणसुद्धा राहायचं नाही. तेव्हा कुत्रा म्हणाला, असं काय घडलं आहे? माणसांनी तुझ्यासोबत काय केलं आहे की तू या माणसांची ही वस्तू सोडून जायला तयार झाली आहेस? तेव्हा ती मांजर म्हणू लागली, हे श्वानदादा, विचारू नकोस काय झालं आहे. ज्या घरातून मी बाहेर आले त्याच घरामध्ये मी माझ्या छोट्या छोट्या नवजात बालकांना घेऊन गेले होते. थंडीपासून वाचवण्यासाठी मी त्यांना त्यांच्या घरात घेऊन गेले होते आणि घरात नेऊन त्यांच्या घरात मी त्यांना ठेवलं होतं. परंतु या दुष्ट मनुष्यांनी माझ्या या पिल्लांना त्रास देऊन त्यांना मारून टाकलं आणि नेऊन बाहेर फेकलं. आपल्यालासुद्धा आपल्या मुलांवर प्रेम असतं, त्यांच्यावर प्रेम करण्याचा आपल्यालासुद्धा अधिकार आहे. जसं मनुष्य त्यांच्या मुलांवर लाड प्रेम करत असतो तसं आपणसुद्धा आपल्या मुलांवर लाड प्रेम करतच असतो. परंतु त्यांनी माझ्या पिल्लांना इतका त्रास दिला की शेवटी माझ्या पिल्लांनी दम तोडला.
ही मनुष्य आपल्यासोबत असं का वागतात? देवाने ही पृथ्वी फक्त त्यांच्यासाठीच बनवली आहे का? देवाने तर ही पृथ्वी सर्व प्राण्यांसाठी, सर्व सजीवांसाठी, सर्वांसाठी बनवली आहे. जेवढा मनुष्याचा पृथ्वीवर अधिकार आहे तेवढाच आपलासुद्धा अधिकार आहे. परंतु या मनुष्याने या पूर्ण पृथ्वीला गाव, शेत या रूपामध्ये वाटून घेतलं आहे. हे श्वानदादा, आता तूच सांग की जर मनुष्याने ही पृथ्वी वाटून घेतली असेल मग आपण कुठे जायचं? मनुष्याच्या आधीपासून आपण या पृथ्वीवर आहोत, परंतु आज मनुष्याने या पृथ्वीवर त्याचं वर्चस्व गाजवलं आहे. आणि म्हणूनच असा अन्याय करणाऱ्या अशा लोकांपासून एक क्षणसुद्धा मी राहू इच्छित नाही. आणि म्हणूनच मी या लोकांची वस्ती सोडून नेहमीसाठी जंगलामध्ये चालली आहे. इतकं म्हणत असताना मांजरीच्या डोळ्यातून अश्रू पडत होते. पिल्लांच्या आठवणीत रडत रडत ती पुढे चालली होती. कुत्र्याने काही क्षणासाठी विचार केला. तो विचार करू लागला की ही मांजर योग्य तर म्हणत आहे. मनुष्य खरोखरच क्रूर आणि अत्याचारी आहे. त्यानंतर स्वतःचा तो विचार करू लागला की मी कोणाचा तरी पाळतू कुत्रा आहे. मी पूर्ण दिवस माझी शेपटी हलवत माझ्या मालकाच्या मागे पुढे फिरत असतो आणि जेव्हा रात्री माझा मालक झोपतो तेव्हा मी त्याच्या घराची, त्याच्या धनाची माझ्या स्वतःच्या जीवावर खेळून रक्षा करत असतो. आणि इतकं सर्व करून मला काय मिळतं? एक छोटी भाकरी. तेव्हा कुत्रा त्या मांजरीला आवाज देतो आणि म्हणतो, हे मांजरताई, तू एक काम कर, तू एकटी जंगलामध्ये जाऊ नकोस, मी सुद्धा तुझ्यासोबत जंगलामध्ये येतो. आता मला सुद्धा या माणसासोबत राहायचं नाही. अशा प्रकारे दोघेही कुत्रा आणि मांजर जंगलाच्या दिशेने जाऊ लागले. जेव्हा कुत्रा आणि मांजर बोलत बोलत पुढे पुढे चालले होते तेव्हा शेजारीच एक बोकड बांधलेला होता आणि तो त्या दोघांचंही सर्व बोलणं ऐकत होता. तेव्हा तो बोकड ओरडून म्हणाला, अरे मित्रांनो, मला सुद्धा तुमच्यासोबत घेऊन चला, मला सुद्धा या माणसांमध्ये राहायचं नाही. कुत्रा म्हणाला, बाहू, तुला काय अडचण आहे? तेव्हा बोकड म्हणतो, मला जेवढा त्रास आहे तेवढा तर तुम्हाला सुद्धा नाही. तेव्हा कुत्रा म्हणतो, तुला काय त्रास आहे? तुला तर वेळच्या वेळी अन्न पाणी मिळतं, तू तर एकदम आरामात राहत आहेस. तेव्हा बोकड म्हणाला, तू माझं अन्न पाणी पाहिलं आहेस, परंतु तू हे पाहिलं आहेस का की संध्याकाळी माझी काय अवस्था होणार आहे? तेव्हा कुत्रा म्हणाला, काय अवस्था होते?
तेव्हा बोकड म्हणतो, माझा मालक रोज माझं वजन करतो. कुत्रा म्हणतो, तुझं वजन मालक का करतो? बोकड म्हणतो, ज्या दिवशी माझं वजन वाढणं बंद होईल त्या दिवशी माझा मालक मला एका खाटिकाला विकून टाकेल आणि ज्या दिवशी माझं वजन वाढणे बंद होईल तोच दिवस माझा शेवटचा दिवस असेल. त्याच दिवशी माझा मृत्यू होईल आणि मला या अत्याचारी माणसांच्या हस्ते मरायचं नाही. कुत्रा म्हणतो, हा बोकड तर अगदी योग्यच म्हणत आहे. त्यानंतर तो कुत्रा पळत जातो आणि बोकडाच्या गळ्यातील रस्सी चावून चावून तोडून टाकतो. आता ते तिघे जंगलाच्या दिशेने चाललेले असतात. तेव्हा जाता जाता त्याला रस्त्यामध्ये एक गाढव भेटतो, ज्याच्या पाठीवर विटा ठेवलेल्या होत्या. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. जेव्हा तो कुत्रा त्याच्या जवळून चालला होता तेव्हा कुत्र्याने विचारलं, हे गाढव दादा, काय झालं? तुमच्या शरीरावर या जखमा कशामुळे झाल्या आहेत? तेव्हा तो गाढव म्हणतो, काय सांगू दादा, जो माझा मालक आहे तो खूपच अत्याचारी आहे. तो इतका अत्याचारी आहे की माझ्या शक्तीपेक्षा जास्त वजन माझ्या पाठीवर ठेवत असतो आणि जेव्हा कधी चुकून माझ्याकडून ते सामान खाली पडतं तेव्हा माझा मालक खूप वाईट पद्धतीने मला मारतो. तो चाबकाने मला इतका जास्त मारतो की माझी पूर्ण चामडीतून रक्त बाहेर काढून टाकतो. पुढे तो गाढव म्हणतो, अशा लोकांसोबत मला राहायचं नाही. अशा अत्याचारी लोकांसोबत राहण्यापेक्षा मेलेलं कधीही चांगलं. तेव्हा कुत्रा म्हणतो, आम्ही तिघंही या मनुष्यांना कंटाळून मनुष्याचा अत्याचार सहन करून त्रासून गेलो आहोत आणि म्हणूनच आम्ही तिघे जंगलात चाललो आहोत आमचं स्वतंत्र आयुष्य जगण्यासाठी. जर तुझी इच्छा असेल तर तू सुद्धा आमच्यासोबत जंगलामध्ये ये. तेव्हा गाढव म्हणतो, ठीक आहे, मी सुद्धा माझ्या मालकाच्या अत्याचाराला कंटाळून गेलो आहे. इतकं म्हटल्यानंतर गाढव त्याच्या पाठीवर असलेल्या सर्व विटा खाली टाकतो आणि त्या तिघांसोबत जंगलाच्या दिशेने जातो. आता हळूहळू ते चौघे गावाच्या बाहेर एका शेताजवळ पोहोचतात. तेव्हा त्या शेतावर एक गाय होती. गायीने त्या चौघांनाही पाहिलं आणि विचार केला, हे चौघेही पालतू प्राणी आहेत. कुत्रा, मांजर, बोकड आणि गाढव हे चौघेही बलवान आहेत. मग हे जंगलाच्या दिशेने का चालले आहेत? तेव्हा गायीने त्यांना आवाज दिला आणि म्हणाली, तुम्ही कुठे चालला आहात? तेव्हा ते चौघेही म्हणाले, आम्ही जंगलामध्ये स्वतंत्र आयुष्य जगण्यासाठी चाललो आहोत. या माणसाचा अत्याचार सहन करून आम्ही पूर्ण वैतागून गेलो आहोत.
तेव्हा गाय म्हणते, मग मी सुद्धा तुमच्यासोबत जंगलामध्ये येणार. तेव्हा कुत्रा म्हणतो, हे गोमाता, तू आमच्यासोबत जंगलामध्ये का येणार? तुला काय अडचण आहे? गाय म्हणते, माझ्या आयुष्यात जेवढ्या अडचणी आहेत, जेवढा त्रास आहे तेवढा तर तुम्हाला कोणालाच नाही. जेव्हापर्यंत मी मनुष्याला दूध देत असते तेव्हापर्यंत मनुष्य माझ्यापासून दूध घेत असतो आणि जसं मी दूध देणं बंद करते तेव्हा तो मला सोडून देतो, माझ्याकडे दुर्लक्ष करतो, मला वेळच्या वेळी चारा पाणी देत नाही. आणि जेव्हा मी गवत खाण्यासाठी एखाद्याच्या शेतामध्ये जाते तेव्हा तो माणूस मला मारू लागतो. जोरजोरात काठीने तो मला मारत असतो. तो ह्या गोष्टीचा विचार करत नाही की याच्या वेदना मला किती होत असतील, परंतु तो त्याचं मारणं थांबवत नाही. आणि म्हणूनच या माणसासोबत राहण्यापेक्षा त्यांच्यापासून दूर राहिलेलं कधीही चांगलं. आता ते 5 जण झाले होते. घरातून मांजर तर एकटीच निघाली होती, परंतु आता रस्त्यामध्ये चालत चालत ते 5 जण झाले होते. ते पुढे पुढे चालले होते. आता ते 5 जण जंगलामध्ये खूपच आतमध्ये गेले होते. ते जंगलामध्ये इतके आत गेले की आता त्यांना मनुष्य कुठेही दिसत नव्हता. जंगलामध्ये फक्त हिरवीगार झाडं त्यांना आजूबाजूला दिसत होती. जंगलातील ते वातावरण पाहून ते सर्वजण खूपच आनंदित झाले. ते सर्वजण आपापसात बोलू लागले की मनुष्याच्या वस्तीत राहण्यापेक्षा आपण इथे आपले आयुष्य अगदी आरामात व्यतीत करू शकतो. हे सर्व बोलत असताना की त्याच्यातच त्यांना एक जंगली मांजर दिसते. तेव्हा तिला पाहून मांजर हैराण होते आणि म्हणते की ही मांजर तर अगदी माझ्यासारखीच आहे. पुढे ती म्हणते, जर हिला या जंगलामध्ये राहण्यासाठी काहीच अडचण होत नाही मग आपल्याला काय अडचण होणार आहे? आपल्याला सुद्धा काहीच अडचण येणार नाही. जेव्हा ते आणखी पुढे जाऊ लागले तेव्हा त्यांना आणखी जंगली प्राणी दिसू लागले. थोडा वेळ चालल्यानंतर त्यांना जंगली कुत्रा दिसला. त्या कुत्र्याला पाहून तो कुत्रा म्हणू लागला, अरे हा तर माझ्यासारखाच कुत्रा आहे, हा इथं राहतोय मग मी सुद्धा राहू शकतो. त्यानंतर त्यांना जंगली गाढव दिसला. अशा प्रकारे सर्वांना त्यांच्यासारखे जंगली प्राणी दिसायला लागले. त्या सर्वांना पाहून ते पाचही जण खूपच आनंदित झाले आणि ते विचार करू लागले, हे प्राणी इथे राहू शकतात मग आपण सुद्धा इथे राहू शकतो. आपल्याला राहायला सुद्धा काहीच अडचण येणार नाही. ते पुढे पुढे चालले होते तेव्हा समोरून एक जंगली म्हैस तिथे येत होती. जंगली म्हैसीनं त्या 5 जणांना पाहिलं तेव्हा तिला समजली की हे 5 जण मनुष्याच्या वस्तीतून इकडे आले आहेत आणि हे अजूनही या जंगलाच्या वातावरणासोबत मिसळलेले नाहीत आणि म्हणूनच उद्या सकाळपर्यंत हे सर्वजण मारले जातील, त्यांचे वाचणे अशक्य आहे.
तेव्हा ती जंगली म्हैस धावत धावत त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना विचारलं, अरे भावांनो, तुम्ही इकडे कुठे आला आहात? तेव्हा ते प्राणी म्हणू लागले, आम्ही मनुष्याच्या वस्तीपासून जंगलामध्ये राहण्यासाठी आलो आहोत. तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, तुम्ही जंगलामध्ये राहण्यासाठी का आला आहात? तेव्हा ते सर्वजण म्हणतात, आम्ही मनुष्याच्या वागणुकीपासून पूर्णपणे त्रासून गेलो आहोत. त्यांचे अत्याचार सहन करून आम्ही कंटाळलो आहोत आणि म्हणूनच या जंगलामध्ये आम्ही राहण्यासाठी आलो आहोत. तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, तुम्हाला वेड लागला आहे का? तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. हे जंगल तुमच्यासाठी नाही. तुम्ही जर इथे राहिला तर तुम्हाला उद्याचा सूर्यसुद्धा पाहायला मिळणार नाही. तुम्ही पाचही जण आजच्या रात्रीच मारले जाल. तेव्हा ते सर्वजण म्हणतात, का? आम्ही का मारले जाऊ? जर आम्ही एका दिवसात मारले जाऊ मग तू अजूनही कशी जिवंत आहेस? तेव्हा जंगली म्हैस म्हणते, मी जिवंत आहे कारण माझा जन्म इथे झाला आहे आणि तुम्ही इथे नवीन आहात. तुम्हाला येथील वातावरण माहीत नाही. तुम्हाला या जंगलाची नीट अशी ओळखही नाही आणि येथील प्राण्यांबद्दल काही माहीतही नाही. तेव्हा ते पाच जण मरण्यासाठी तयार झाले, परंतु ते त्या जंगलातून माघारी जाण्यासाठी तयार नव्हते. आता जंगली म्हशीने विचार केला की माझं तर कर्तव्यच आहे की यांना समजावून परत माघारी पाठवून द्यावं. ती म्हणाली, तुमच्या शरीराला मनुष्याचा वास येत आहे आणि याच वासामुळे या जंगलातील प्राणी तुम्हाला खाऊन टाकतील. त्यांच्यापासून तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. तेव्हा ते सर्वजण म्हणतात, मग आम्ही काय करावे? तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, तुम्ही सर्वजण माझ्यासोबत चला. तुमच्या शरीराला जो मनुष्याचा वास येत आहे तो नाहीसा करावा लागेल. जंगली म्हैस त्यांना म्हणते की नदीच्या किनारी जी माती आहे तिथे जाऊन तुम्ही लोळा, ज्यामुळे तुमच्या शरीराला जो मनुष्याचा वास येत आहे तो निघून जाईल आणि तुमच्यामधून या जंगलाचा वास येऊ लागेल व अशा प्रकारे तुम्ही या जंगलामध्ये राहू शकाल. आता ते पाचही जण त्या जंगली म्हशीच्या मागे मागे चालले होते. जंगली म्हैस पुढे होती आणि गावातून आलेले ते पाच प्राणी तिच्या मागे चालले होते. ते जेव्हा पुढे पुढे चालले तेव्हा एका झुडपामधून काहीतरी आवाज आला. तेव्हा बोकड म्हणाला, मला असं वाटत आहे की या झुडपाच्या मागे कोणीतरी कोणाला तरी मारत आहे. बोकड पुढे म्हणतो, या झुडपामध्ये काय होतं हे मला समजावून सांगा. तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, हे बोकड, हे तर येथील रोजचंच काम आहे. माहीत नाही कधी कोणाचा श्वास थांबतो, कधी कोणाचा गळा दाबला जातो. हे गरजेचे नाही की जो सकाळी तुम्हाला भेटला आहे तो संध्याकाळी तुम्हाला पुन्हा भेटू शकेल. त्या म्हशीचे हे बोलणं ऐकल्यावर गावाकडून आलेले ते पाचही प्राणी खूपच घाबरले.
चालत चालत ते आणखी पुढे गेले. पुढे गेल्यानंतर त्यांना काही रक्ताचे डाग दिसले. तेव्हा त्या सर्वांनी त्या म्हशीला विचारलं, हे सर्व काय आहे? आणि जेव्हा त्यांनी वर पाहिलं तेव्हा त्यांना तीच जंगली मांजर दिसली जी सुरुवातीला त्यांना दिसली होती. त्या मांजरीचा मृतदेह झाडावर लटकलेलं होतं आणि तिच्या तोंडातून रक्त खाली पडत होतं. हा सर्व प्रकार पाहून मांजर खूपच घाबरली. मांजर म्हणाली, हा सर्व काय प्रकार आहे? आता काही वेळापूर्वीची ही मांजर मला भेटली होती. तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, इथे सर्व काही असेच घडत असतं. इथे कोणाच्याही जीवनाचा काहीच भरोसा नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की जो तुम्हाला सकाळी दिसेल तो संध्याकाळी दिसेलच असं नाही. कोण कधी देवाजवळ जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. तुम्ही इथं किती वेळासाठी जिवंत राहाल याची सुद्धा काहीच गॅरंटी नाही. आता त्या पाचही प्राण्यांचे हातपाय थरथरू लागले. थोडं पुढे चालल्यावर त्यांना मातीचा सुगंध येऊ लागला. तेव्हा जंगली म्हैस म्हणाली, इथेच थोड्या अंतरावर नदी आहे. तिथे जाऊन त्या मातीमध्ये तुम्ही लोळा. अशा प्रकारे तुमच्या शरीरातून मनुष्याचा वास निघून जाईल व त्यानंतर तुम्ही इथे राहू शकाल. त्यानंतर ते पाच जण थोडे पुढे जातात तेव्हा त्यांना ती नदी दिसते आणि त्यांना आणखी एक दृश्य दिसतं. एका जंगली म्हशीला 4-5 मगरी पकडून तिला खात आहेत. ती म्हैस तिचे प्राण वाचवण्यासाठी खूप ओरडत आहे, परंतु त्या मगरी तिला सोडत नाही. हे सर्व प्रकार पाहून ते पाच प्राणी खूपच घाबरले. त्यांनी त्याच्यासोबत असलेल्या जंगली म्हशीला विचारलं, हे सर्व काय घडत आहे? तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, इथे असं रोजच घडतं. स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी कोणीही कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा एक ना एक दिवस यापासून कोणीही वाचू शकत नाही. आता ते पाच प्राणी जे गावातून आले होते त्यांना पुढे पाय ठेवण्याची हिंमतच होत नव्हती. ते फक्त एकमेकांचे तोंड पाहत होते आणि अचानक सर्वजण एकदम मागे फिरले आणि गावाच्या दिशेने पळू लागले. ते मनातल्या मनात विचार करत होते की जंगलामध्ये स्वतंत्र जीवन जगण्यापेक्षा हे जे चांगले आहे की आपण सर्वांनी मनुष्यामध्ये राहून त्यांची गुलामी स्वीकारावी. मनुष्यामध्ये राहिल्यानंतर आपल्याला या गोष्टीची खात्री असते की संध्याकाळी आपल्याला भोजन तर मिळेल, पुढचा दिवस आपण पाहू शकू. या जंगलामध्ये या गोष्टीचा काहीच ठाव ठिकाणा नाही. इथे कोणीही कोणाचा नसतो. इथे रोजच्या रोज स्वतःचं पोट भरण्यासाठी एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला खात असतो. आणि हाच विचार करून ते पाचही प्राणी पळत पळत गावाच्या दिशेने निघाले. मनुष्याने कधीही या 6 लोकांची साथ चुकूनही सोडू नये. जर या 5 प्राण्यांनी आपल्या मालकाची साथ सोडली असती तर कदाचित त्यांना आज हा दिवस पाहायला लागला नसता. त्यामुळे या 5 लोकांची साथ कधीही सोडू नये. 1. कधीही मालकाची साथ सोडू नये. आपण जिथे नोकरी करत असाल तिथे तुमच्या मालकाची साथ कधीच सोडू नका. 2. कधीही तुमच्या आई वडिलांची साथ सोडू नका. तुमच्याकडे कितीही पैसे येऊ द्या किंवा तुम्ही कितीही गरीब बना, परंतु तुम्ही कधीही तुमच्या आई वडिलांची साथ सोडू नका. जे लोक त्यांच्या आई वडिलांची साथ सोडतात असे लोक जीवनामध्ये कधी सुखी राहत नाहीत. 3. ज्या लोकांनी तुम्हाला मदत केली आहे, तुमची साथ दिली आहे, त्यांचेही उपकार, त्यांची साथ कधीही सोडू नये. कारण तुमच्या कठीण काळामध्ये त्यांनी तुमची साथ दिली होती आणि आता तुमचे हे कर्तव्य आहे की त्यांच्या कठीण काळामध्ये तुम्ही त्यांना मदत करायला हवी. 4. पती पत्नी या दोघांनीही एकमेकांची साथ कधीच सोडू नये. कधीही नवरा बायकोने एकमेकांमधील कमी शोधू नये, कारण या पृथ्वीवर असा कोणताही माणूस नाही की जो परिपूर्ण आहे. तुमच्या जोडीदारांमध्ये जी पण काही कमतरता असेल ती पूर्ण करण्याचा किंवा त्यामध्ये सुधारणा करण्याचं कर्तव्य तुमचं आहे. तुम्ही हे कधीच विचारू नका की तुमच्या जोडीदारामध्ये कमतरता आहे म्हणून तुम्ही त्याला सोडून दुसऱ्यासोबत जावं. असं जर तुम्ही करत असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच आनंदी, कधीच सुखी राहू शकणार नाही. 5. मनुष्याने कधीही सत्याची साथ सोडू नये. सत्याची साथ सोडणारा मनुष्य कधीही सुखी राहू शकत नाही. असत्याच्या मार्गाला लागून तो थोड्या दिवसासाठी आनंद उपभोगू शकतो, संपत्ती मिळवू शकतो, परंतु पुढे जाऊन त्याचे खूपच वाईट परिणाम त्याला भोगावे लागू शकतात. 6. मनुष्याने कधीही देवाची साथ, देवावरील विश्वास सोडू नये. काही लोक नास्तिक असतात जे देवाला मानत नाहीत. त्यांना असं वाटत असतं की देव अशा प्रकारची काहीच गोष्ट या जगामध्ये अस्तित्वात नाही, परंतु हे सत्य नाही. कारण या विश्वाचा कर्ता करविता कोणीतरी आहे. आपल्या सर्वांच्या वर परमात्मा आहे आणि याच परमात्म्याची साथ मनुष्याने त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सोडू नये. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.